नमस्कार, मी डॉक्टर नानासाहेब खरे, नाशिक येथील सुजय नेत्रसेवा या नेत्रचिकित्सालयाचा नेत्रतज्ञ संचालक आणि आपण पाहत आहात Sujay Eye Care हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, मोतीबिंदू किंवा Cataract हा शब्द तुम्ही अनेक वेळेला ऐकलेला असेल. त्याचबरोबर मोतीबिंदूला सुरुवात झाली, मोतीबिंदू आला, मोतीबिंदू वाढला, मोतीबिंदू पिकला, मोतीबिंदू फुटला किंवा मोतीबिंदूची शस्त्रक्रिया झाली हे वाक्य अनेक वेळेला तुम्ही ऐकलेले असतील. तर आज आपण मोतीबिंदू म्हणजे नेमकं काय, मोतीबिंदू झाल्यावर त्याचे आपल्या नजरेवर कशा प्रकारे परिणाम होतात आणि मोतीबिंदूची लक्षणे काय असतात हे आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. मोतीबिंदू म्हणजे नेमकं काय आणि त्याचे आपल्या नजरेवर कशा प्रकारे परिणाम होतात हे जाणून घेण्याच्या आधी निसर्गाने आपल्याला दिलेल्या अतिशय सुंदर आणि तितक्याच नाजूक अशा डोळ्यांची रचना थोडक्यात आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर आपल्या डोळ्यांचा आकार हा साधारणतः गोलाकार असा असतो. त्याची लांबी आणि रुंदी ही साधारणतः 24 मिलीमीटर असते. आपण समोरून जर बघितलं तर सर्वात प्रथम आपल्याला हे जे काही गोलाकार आणि अतिशय ट्रान्सपरंट असा हा जो अवयव आहे त्याला बुबुळ किंवा कॉर्निया म्हटलं जातं. बुबुळाच्या मागे ही जी गोलाकार असते ती डोळ्याची बाहुली आणि बाहुलीच्या मागे अतिशय पारदर्शक किंवा ट्रान्सपरंट असा हा भिंग किंवा लेन्स असतो. लेन्सच्या पाठीमागे ही जी काही पोकळी दिसते याला व्हिट्रियस कॅव्हिटी असं म्हटलं जातं आणि त्या व्हिट्रियस कॅव्हिटीत जेलसारखा व्हिट्रियस नावाचा पदार्थ भरलेला असतो. या कॅव्हिटीच्या मागे हा जो काही आपल्याला गोलाकार पडदा दिसतो त्याला डोळ्याचा मागील पडदा किंवा दृष्टीपेटल किंवा रेटिना म्हणतात आणि रेटिनाच्या मागे ही दृष्टीनाडी किंवा त्याला ऑप्टिक नर्व असं म्हणतात. मित्रांनो, आपण आता डोळ्याची रचना बघितली. आता आपल्याला दृष्टीज्ञान कसे होते ते जाणून घेऊयात. तर आपण जेव्हा एखाद्या वस्तूकडे बघतो त्या वस्तूकडून परावर्तित होणारे प्रकाश किरण या अतिशय पारदर्शक किंवा ट्रान्सपरंट बुबुळातून डोळ्याच्या आत प्रवेश करतात. डोळ्याच्या आत प्रवेश केल्यानंतर ते पुढे किती प्रमाणात पाठवायचे याचं नियंत्रण ही बाहुली करते. डोळ्याच्या आत आलेले प्रकाश किरण ह्या लेन्सच्या मदतीने, ह्या पारदर्शक लेन्सच्या मदतीने या डोळ्याच्या मागील पडद्यावर किंवा रेटिनावर फोकस केले जातात किंवा केंद्रित केले जातात आणि अशा प्रकारे आपण बघत असलेल्या वस्तूची प्रतिमा या दृष्टीपटलावर तयार होते आणि ह्या प्रतिमेचे सिग्नल या दृष्टीनाडीमार्फत किंवा ऑप्टिक नर्वमार्फत मेंदूकडे पाठविले जातात, अर्थात व्हिज्युअल कॉर्टेक्सकडे पाठविले जातात आणि अशा प्रकारे आपल्याला दृष्टीज्ञान होते आणि या अतिशय नाजूक डोळ्यातून आपण संपूर्ण जग बघू शकतो. मित्रांनो, आपण डोळ्यांची रचना आणि आपल्याला दृष्टीज्ञान कसे होते ते आपण समजून घेतले. आता मोतीबिंदू म्हणजे काय आणि मोतीबिंदू झाल्यानंतर त्याचा नजरेवर कशा प्रकारे परिणाम होतो हे समजून घेणं सोपं जाईल. तर ज्यावेळेस हा पारदर्शक किंवा अतिशय ट्रान्सपरंट असा भिंग किंवा लेन्स अपारदर्शक होतो किंवा ओपॅक होतो किंवा धुसर होतो किंवा साध्या सरळ भाषेत सांगायचं झालं तर हा लेन्स जेव्हा खराब होतो त्यावेळेस एखाद्या वस्तूकडून आलेले प्रकाश किरण हे या पडद्यापर्यंत किंवा रेटिनापर्यंत व्यवस्थितपणे केंद्रित होत नाहीत किंवा फोकस होत नाहीत आणि त्या वस्तूची पुसट प्रतिमा या पडद्यावर तयार होते आणि ती वस्तू आपल्याला पुसट दिसायला लागते. आता मोतीबिंदूला मोतीबिंदू का म्हणायचं असं काही जिज्ञासू व्यक्तींच्या मनात प्रश्न आला असेल तर मोतीबिंदू होण्याच्या प्रक्रियेत ज्यावेळेस हा भिंग पूर्णपणे खराब होतो किंवा पूर्णपणे ओपेक होतो त्यावेळेस तो सफेद किंवा पांढऱ्या रंगाचा होतो आणि मोतीबिंदू झालेल्या व्यक्तीच्या डोळ्यात आपण जेव्हा समोरून बघतो त्यावेळेस ह्या बुबुळाच्या मध्यभागी आपल्याला तो मोतीबिंदू एक सफेद डाग किंवा सफेद बिंदू दिसतो, मोत्यासारखा दिसतो आणि म्हणून त्याला मोतीबिंदू म्हणतात. मित्रांनो, मोतीबिंदू म्हणजे काय आणि मोतीबिंदूचा आपल्या नजरेवर कशा प्रकारे परिणाम होतो हे आपण बघितलं. आता मोतीबिंदू झाल्यानंतर कोणत्या प्रकारची 10 लक्षणं आपल्याला जाणवतात हे आपण जाणून घेऊयात. तर मोतीबिंदू झाल्यानंतर वस्तू पुसट दिसतात, वस्तूंचा रंग फिक्का दिसतो, आपण धुक्यातून बघत आहोत अशा प्रकारचा भास होतो, खूप जास्त प्रमाणातला प्रकाश आपल्याला सहन होत नाही, एकाच वस्तूच्या 2 किंवा त्यापेक्षा जास्त प्रतिमा दिसतात, त्याला डिप्लोपिया असं म्हणतात. रात्रीच्या वेळेला पाहताना अडचण येते किंवा ड्रायव्हिंग करताना अडचण जाणवते, कमी प्रकाशात किंवा अंधुक प्रकाशात बघताना अडचण जाणवते, वारंवार चष्म्याचा आपला नंबर बदलत जातो, दिव्याभोवती प्रभामंडळ किंवा चमक दिसते आणि पूर्णपणे पिकलेल्या मोतीबिंदूच्या अवस्थेत आपल्याला समोरून बुबुळाच्या मध्यभागी सफेद किंवा पांढरा बिंदू किंवा डाग दिसतो.
हे मोतीबिंदू झाल्याची 10 लक्षणं आहेत. मित्रांनो, मोतीबिंदू म्हणजे काय आणि त्याची लक्षणं आपण जाणून घेतली. तरीही आपल्या मनात काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर कमेंट सेक्शनमध्ये जाऊन नक्की विचारा. आणि हो, Sujay Eye Care या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण हा चॅनल आहे तुमचा आणि आपल्या सर्वांचा. धन्यवाद.